पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुलावरून गोदामाईच्या काठावर पंढरपूरच्या नगरीतून चंद्रभागेच्या काठावरून एक पत्र आलाय. वारकरी पंढरपूरला पोहोचण्याच्या आधी पंढरपूरच्या नगरीने आणि चंद्रभागेने सांगितलं, वारकरी बुवा, आज गोदावरीच्या काठी आणि नाशिक नगरीमध्ये असेच एक वारकरी जमलेले आहेत. सह्याद्री मित्र संमेलनाचं तिसरं संमेलन इथं भरलं आहे. आधी त्या वारकरींना भेटून यायचं आहे, तरच पंढरपूर नगरीत यायचं आहे. भ्रमणध्वनीच्या काळामध्ये पत्र लिहिणारं कोणी नाही आणि पत्रांची वाट पाहणारं कोणी नाही. पण गोदामाईने सांगितलंय, चंद्रभागेच्या काठावरून असं काही पत्र आलेलं आहे की स्वर्गीय दरबारातून हे संमेलन अविनाशजी जोशी सुद्धा बघताय.